होम मिनिस्टर बघायला गेलेली, मग तिथं थोडेसे व्हिडिओ काढलेत ना, तेच म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करावे सगळ्यांबरोबर. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि मला सबस्क्राईब करा विसरू नका. तर बघा आता चला व्हिडिओ.
हा, नुसतं सुचलेले आहे त्या ते बाई म्हणते, बाई नुसतं सुचलेले. शोप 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 शोप, पुन्हा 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 पुन्हा, हे पुन्हा पुन्हा, हे नाही, हॅलो, तुम्ही नाही सांगायचं, पडल्या अंगावरती. चला रशी नाही तुम्ही इथं.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता हलगी ऐका, हे झालं आपलं महाराज साहेबांसाठी, उमेदवारासाठी. तुमच्यासाठी काहीतरी आता दोन्ही हात वर करा तुमच्यासाठी. मी करतो एवढंच करा, आपली गॅरंटी पुढचे 6 महिने दवाखान्यात जायची गरज नाही. दोन्ही हात वर करा सगळे. हलगी वाजवली का? रेडी?
सगळे सगळे सगळे, हा. झालं, झालं, झालं. आयुष्य पुढे नाहीये, मेल्यावर आहे.